बघा. झुबा कसा निघालाय आमचा. कुठे निघाली झुबा? <laughs> ती पण नेतो आम्ही तिला कधी कधी तिला ना फिरायला नेतो. मग तिला जर लय बोर होतं ना घरी. पण काय म्हणत असं मालक लई येडा आहे अंधारच नेतोय दिवसात काय नाही ना बारामती बघायला. काय झुबा? तिला थोडं फिरून आणलं का मैत्रिणींनो छान वाटतं. दाजी गाडीच लय हलावतात अहो काय करायचं?
खड्डा आलाय की असं डुगू डुगू करते.
असू द्या पुढे गेल्या
तर माझ्या हातात काय आहे गाडी हलवायची?
आता काय अंडी दिलीत का तुम्ही काय कोंबडी होय ती काय दिली? कांदा दिलाय
काय काय आणलं? रोटे आणले काय?
रोटी आणि चिकन हंडी मालवणी
तिथं राही हॉटेल आहे. तिथनं चिकन आणि ती घेतलं ह्यांनी.
मग आता मामाच्या दुकानावर जाऊन खायचंय मामाच्या दुकानावर
आणि आणि जाऊन कुठं खायचंय माहितीये का? इतका कुठं नाही ना आमचा ही पोरं. आणि हो का इथं मामाचं दुकान आहे पुढं हॉटेल आहे पुढं. अजून लांब आहे काय?
हम्म थोडं
किती लांब आहे अजून?
एक दोन मिनिटं
ही खात्यात मटन ही खात्यात दोन्ही चिकन ही मटन खात नाही तर.
चिकन आणि हे खात नाही मटन
तर ही पार्सल आम्ही घेऊन चाललोय पण तिथंच खायचं.
पण मामाच्या दुकानावर खायचंय मामाने आणलं नाही ना मग मामाच्या दुकानावर आम्ही आणतो
आणि आणि मी तर काहीच नाही खात मैत्रिणींनो. मटन बी नाही चिकन बी नाही.
ती छिपी आमटी खाऊन आपली
माझं तर लय अवघड आहे रुबा. होय रुबा? कशी बसली या?
अगं रुबी तू
दादाच्या हॉटेलवरती नॉनव्हेज असतं सगळं. आमचं असं झालंय.
आमटी करतो ना मामा छिपी आमटी
पोरं खात नाहीत मटन हे खात नाहीत चिकन. आणि मी तर दोन्ही बी खात नाही.
ते काही खात नाही
मी हाय शाकाहारी. हाय.
तरी सगळी कुठं
त्याला वाईट वाटन ना दादाला म्हणेन काला ये म्हणलं तरी आली नाही. म्हणून आता जायचं. मग आता इथनं पार्सल घेतलं साडेचारशे रुपयाचं. आता तिथं जायचं तिथं बसून खात्याने पोरं. दाजी खात्यानं मटन. आणि मी आता काय?
शिपी आमटी
ते बी नॉनव्हेजचं लय असलं तर मग मला खाऊ वाटत नाही कारण का मग मला ते मटणासारखंच लागतं. मग बसते. आणि चंद्रग्रहण बी आहे आज. बघू आता तसं ज्या माणसांना म्हणजे तसं काय नसतं म्हणले काय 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 बाया काय म्हणल्या? पाळलं तरी चालतं नाही पाळलं तरी चालतं. ज्यांना मंत्र वगैरे म्हणतात ना ते त्यांनी पाळावं लागतं म्हणले काय.
कशाच
म्हणजे ज्यांना काय असं उतारा हे टाकतात का नाही?
ग्रहणाचं का
बघतात ती ग्रहणाचं. आपण असं म्हणलं नाही एवढं पाळलं तरी चालतं मग काय माहिती. मला माहीत नाही कारण का मला बी पहिल्यांदाच आलंय ना आता हे.
आकाशात देव हे तसं नको करू.
त्यांचं झालं का पाचशे साठ आमची रुबी ना मैत्रिणींनो आता रेशमा पशी आली इथं आणि ऋतुजा पशी.
त्याला खाली घे ना तिकडे ते. इथे कुठं आहे? इथं हे.
रुबी?
म्हणून तर मी इथं हात लावला ना बघ.
मोबाईल बघ. बसते ती नाही काय अडचण. तर आलोय आता. आता वाजलं तर त्या संध्याकाळच्या साडेआठ वाजत आल्या इथं. आणि तिकडं माणसं जेवतात ती. बाप्पू आलेत का ग? आव ग.
फिल्म स्टार रेश्मा आले बघ हा.
होय का? हा हा हा. अं,
ती एक व्हिडिओ काढला होता त्यांचा व्हिडिओ असते की तो नसन फॉलो केलं नसन त्यांनी एवढं
मला नसन हो मी बघितलं. आज मला ही करा की लिंक मला लिंक पाठवा मग लगेच लक्षात येईल.
फॉलो केलं की
बरं आता थोड्या वेळाने त्यांची I D घे तुझ्या ह्याच्यात म्हणजे तुझ्या लक्ष रेशमा शिंदे टाकलं की हे बी आपली कशी रेशमा शिंदे तसं हे बी रेशमा
हा. तसे बी हवे तुमचं गाव कुठलं?
रेशमा एम एच बेचाळीस माझी आहे
जंक्शन का?
नाही नाही इथंच राहिलं हो हो
इथंच आहेत का तुम्ही राहायला? हा हा बरं बरं. आलोय आता. ती अं, पोरं खात नाही तर मटण पण तरी पण मामाच्या हॉटेलवर जायचंय म्हणलं मग.
हॅलो. एक मिनिट
येताना चिकन घेऊन आलोय.
मी तुम्हाला फॉलो केलंय की
बोला
दाखवा बरं थांबा. होय. टेबल फुल झालेत म्हणलं दादा.
हा हा हाय की आता काय तर बघ
पळापळी चालली सकाळ अ काय
काय चाललंय?
एक ताट आधी फास्ट लावा
नाही आली काय चाललंय तुमचं बघायला?
काय ओके मध्ये चाललंय आपलं?
चाललंय ना?
हा ओके मध्ये.
भाकरी आणा कडक वाघमारे आणि ती ज्वारीची भाकरी दे त्यांची आधी
बिचाऱ्यांनी भाकरी पण लय केल्यात. लय केल्यात भाकरी त्यांनी.
ज्वारीची आधी
आणि आता वाजले संध्याकाळच्या पावणे नऊ. आणि फुल झालंय सगळं. आजची क्वालिटी कशी आहे?
हम्म, आजची छान आहे.
हाय ना? आजची क्वालिटी आवडली ना सगळी?
हा छान आहे.
भैया
मापात आहे लय तिखट नाही काय नाही.
खावा.
उकडीचे का
ते दुसरी दि ग.
तेवढीच आहे का
ह्यातले नका.
सा- साखर साखर पाहिजे
आणि अक्षरशः मैत्रिणींनो वेटिंगला थांबावं लागतं इथं. हा?
काय पाहिजे
वेटिंगला थांबावं लागतंय माणसांना आज.
काय पाहिजे तुम्हाला
काय म्हणतो?
काय नाही निवांत निवांत
दाजीला काय बघायचंय?
नाही काय दाजीकडे बघा म्हणलं जरा थोडं होय दाजी दाजीला कमी पडता का म्हणे
हम्म.
मी काय म्हणतोय इथं टोकन घेतलंय.
हो आधी आधी तिथं जमा केलं ते ताट द्यायना ती मला काढावं लागलं पदर
हो, घेतलंय की. घेतलंय का टोकन?
मग काय?
किती?
पण नेलं की त्यांनी फाडून.
ते मी काढून दिलं पैसे भरून मग काय हे तर सिस्टीमच तशी आहे.
आणि वेटिंगला थांबावं लागतंय आज माणसांना. आयो. आता जाऊ का ग पोरींना?
जाता होय
हा. मैत्रिणींना आलो थांबलो.
नाही माहित
गर्दी ना. आता किती वाजल्यात करू तुझ्या?
आता पावणे दहा पावणे दहा झाले तुमचं किती आहे
पावणे दहा वाजले आहेत आता. आणि आता आम्ही निघालो घराकडं. छान सिस्टीम केली आजची मला आवडली.
आज नवीन केलं बाई वेगळं हा
नाही बऱ्यापैकी आवडलं. म्हणजे जे गोंधळ होता ना होत होता ना ते नाही होत आणि छान आहे सगळं.
आणि कसं गर्दीत जरा जास्त हे व्हायचं त्याच्यामुळं टोकन सिस्टीम ठेवली हा
मस्त. कळत नव्हतं. हा. ते काय व्हायचं कोण आलं कोण गेलं कळत नव्हतं. ते टोकन सिस्टीम केली ना ते आता भारी वाटतंय.
अगोदर टोकन घ्यायचं नंतर मग ताट असं केलं.
हा. हा.
केलंय.
हा रेशमाई.
आणि वाईस चेंज चेंज पण केलाय वाईस बाहेर झाड वगैरे लावलेत मस्त
हो. छान केले अजून थोडं थोडं सुधारा. तिकडे दाखवले की सगळ्यांना.
दाखवलंय का?
हा. काय काय जण चोरून आलेले ती मग. त्यांच्या घरच्यांना चालत नाही ती.
नाही आता काही प्रॉब्लेम नाही पंधरा दिवस.
हम्म नाही काही काही त्यांच्या घरची खातच नाहीत ना. हा.
हा नाही काय कुणालाही केलं.
असू द्या मैत्रिणींना. हा बावडू ना
बावडा वागते का बघा का.
ते बावडू ना कोण आहे? मोनाचा पप्पा वैभवचा पप्पा हो काही हो का यो?
होय बोलतो पप्पा.
हो का वैभवचे पप्पा? हा. ते नको झालं म्हणेन मला. एक तो एक हाडूक दिलं म्हणेन पण नको नको केलं. चला. माझं ना मैत्रिणींना अगं लय डोकं दुखतंय सर्दीने. मी ती घरी एक गोळी खालती.
तुमच्या मोबाईल मध्ये कसे हे केलं?
हिथं आले एक रेशमाने दिली. तेव्हा मला थोडं बरं वाटायला लागलं.
त्यांच्या तिकीट काढ.
मला पण खायचं.